कारण गरीब लोक आहेत, दारिद्र्य रेषेच्या खाली वरती. काही लोक म्हणाले गरिबी हटाव, गरिबी नाही हटली. तुम्ही तर आता काय, तुमचा काय प्रॉब्लेम नाही आहे. गरिबी हटली नाही, पण गरीब हटला. पण मोदीजींनी त्या गरिबीतून बी पी एल मधून पस्तीस चाळीस टक्के लोक बाहेर काढले. किती निर्णय घेतले, खूप निर्णय घेतले, सर्व समाजासाठी घेतले, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्यांसाठी घेतले. तिथे एकदा बाजूला एक शाळेचं काम आपलं होतं, दाऊदी बोहरा ट्रस्ट, तिथे पण आले होते मोदी साहेब. सबके लिए काम करते हो. अभी सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास, ये उनका संकल्प है. और महाराष्ट्र के ऊपर उनका ज्यादा प्यार है. महाराष्ट्र में हम जब बुलाते हैं तो उद्घाटन में आते हैं, भूमि पूजन को आते हैं. हमें जो पैसे लगते हैं फंड कोई भी प्रोजेक्ट के लिए, वो भी मना नहीं करते, उसको भी तुरंत देते हैं. लेकिन वो जब यहाँ आते हैं तो बाकी लोग बेचैन हो जाते हैं, बेचैन हो जाते हैं. होने दो उनको, हम हमारा काम करते रहेंगे, उनकी तरफ हमें देखने की जरूरत नहीं है. हमें बहुत खुशी है, हमें गर्व भी है, अभिमान भी है कि ऐसे परिस्थिति में दुनिया के कई देशों की अर्थव्यवस्था चरमरा गई है, आगे पीछे हुई है, ऊपर नीचे हुई है, लेकिन हमारे देश की अर्थव्यवस्था को मोदी जी ने बनाए रखा है. बनाए रखा ही नहीं, सिर्फ दसवें नंबर से पांचवें नंबर पे लाया है, पांचवें नंबर से तीसरे नंबर पे लाने वाले हैं. फाइव ट्रिलियन डॉलर का गोल उन्होंने रखा है और हमने भी, महाराष्ट्र ने भी उनको साथ देने के लिए वन ट्रिलियन डॉलर का गोल हमारे सामने है, उसे हम जरूर अचीव करेंगे, क्योंकि महाराष्ट्र एक ऐसा राज्य है जो नीति आयोग के धरती पर मित्र सुरू केला आपण.
इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आपण सुरू केली. टाटा सन्सचे चंद्रशेखरन त्याचे प्रमुख आहेत. अर्थव्यवस्था महाराष्ट्राची कशी बदलेल, कसं आपण अर्थव्यवस्था बदलू शकतो, या महाराष्ट्रामध्ये उद्योग कसे येऊ शकतात, म्हणून तुम्हाला मी सांगितलं की या महाराष्ट्रात आपल्याला उद्योग वाढवायचे आहेत. आणि तुमच्यासारखे विजनरी जेव्हा लीडर पक्षामध्ये काम करतात त्यावेळेस नक्कीच या महाराष्ट्रातले उद्योग वाढतील, उद्योजक येतील. महाराष्ट्र एक असं राज्य आहे इथे खूप ह्यूज पोटेन्शियल आहे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी. इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, स्किल्ड मॅनपॉवर आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे जमीनही आहे. त्यामुळे इथे उद्योगमंत्री बसलेले आहेत. आम्ही मागच्या वर्षी जेव्हा दावोसला गेलो त्यावेळेस एक लाख सदोतीस हजार करोडचे एमओयू साईन केले. एक लाख सदोतीस हजार. त्यावेळेस तर आपलं सरकार नवीन होतं, नई सरकार थी, लेकिन उनको ये पता था कि महाराष्ट्र सरकार और केंद्र सरकार के रिश्ते बहुत अच्छे. उन्होंने पूछा, मोदी जी के साथ आपके राज्य के कैसे संबंध है? हमने कहा हम उन्हीं के मार्गदर्शन में काम कर रहे हैं और इसलिए उनको क्या है, केंद्र और राज्य दोनों जो इन्वेस्ट करते हैं उनको किसी बात की चिंता नहीं होनी चाहिए. इसलिए हमने पॉलिसी बदल डाली, सिंगल विंडो क्लियरेंस शुरू किया, कैपिटल सब्सिडी, जो जो करना था सब किया. इसलिए मेरे ख्याल से out of one lakh thirty seven thousand आपण जवळपास एटी थ्री पर्सेंट त्याच्यातलं एक्झिक्युशन झालं, इम्प्लिमेंट झालंय एमओयूज. ये बहुत बडी अचीवमेंट आहे. आणि यावेळेस देखील आम्ही जाऊ, नक्कीच त्याच्यापेक्षा जास्तीचे एमओयू साईन होतील. आपल्या राज्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि म्हणूनच मी एवढं सांगण्याचा उद्देश एवढा की आपण हे राज्य सर्वांगीण विकास करायचा आहे, सर्व घटकाला न्याय द्यायचा आहे. आपल्याकडे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, महिला भगिनी आहेत, यूथ आहे आणि व्यापारी वर्गही आहे, उद्योगपतीही आहे. आणि म्हणून या सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन पुढे जायचं आहे. आणि त्यासाठी आज मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मी स्वागत केलेलं आहे.
मी देखील तुम्हाला माहीत आहे कसं काम करतो. ग्राउंडवर उतरून ग्राउंड रियालिटी काय असते ते मला माहीत आहे आणि त्यामुळे आपल्याला लोकांशी संवाद साधण्याची आवश्यकता असते. ऑफिसमध्ये बसून तुम्ही राज्याला पुढे नेऊ शकत नाही, तुम्हाला जायलाच लागेल, तुम्हाला फील्डवर जायला लागेल. आणि म्हणून मी मग काल कोणीतरी म्हणत होतं, त्यांनी माझा लेखाजोखा काढत होते की मुख्यमंत्री झाल्यापासून मी किती म्हणजे राज्या राज्यामध्ये आणि राज्याच्या बाहेर किती दौरे केले. आता त्याच्यावरती मी म्हणालो अंदाज काय, बोले सगळ्यात जास्त. शेवटी आपल्याला राज्याला पुढे न्यायचं असेल तर हे करणं आवश्यक आहे.